Hi friends, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आहे मोहिनी आणि आपल्या चॅनलवरती डेली ब्लॉग्स, लाईफस्टाईल आणि ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स टाकत असते. आणि खूप सारे देवांचे आणि आपल्या मराठी परंपरा, सगळे सण उत्सव सगळं असतं माझ्या ह्याच्यावरती. तर आज मी चाललेले आहे शिवमहा शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी इथे पुण्यामध्ये सांगवीमध्ये आहे. तर आज पहिला दिवस आहे आणि नंतरचे दिवस मला जायला जमणार नाही. आजचा दिवस माझ्याकडे आहे, हा चान्स मला मिस करायचा नाही आहे, कारण की खूप दूरदूरून लोक येत आहेत आणि एवढ्या जवळ असून मला तर जायचंच आहे. पण प्रॉब्लेम खूप सारे आहेत, कारण की जायचं कशानं हा पहिला प्रॉब्लेम, कारण गाडी ते घेऊन जाऊ शकत नाही आहे तिकडे, कारण खूप गर्दी आणि ट्रॅफिक असणार आहे. आणि आता चालू आहोत तरी पण बसनी वगैरे पाहू. आता मला राया सोडतायत मीनाकडे, तिथनं मी राया मम्मी आमच्या सासूबाई स्पेशली शिवमहा शिवमहापुराणाची कथा ऐकण्यासाठी ते इकडे आलेल्या आहेत. आणि कसं काय आहे तिकडे सगळं तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व तेच पाहायला भेटणार आहे. जे कोणी तुम्ही शिवचे भक्त आहात की शिवमुप शिवमहापुराण करत आहात, सर्वांना उपासना किंवा उपवास मी जायच्या मंदिरामध्ये सर्वांना सर्व खूप महिला करत होत्या, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही पण इथे असाल तर तुम्ही पण नक्की जा, तुम्हाला जमलं जर तर ऐकण्यासाठी कथा, नसेल तर तुम्ही फेसबुक किंवा यूट्यूबलाही तुमचं लाईव्ह आहे ते चालू, तर तुम्ही तिथे पण ऐकू शकता. पण आज माझ्याकडे टाईम आहे तर मी चाललेले आहे, तर चला असेच कनेक्ट राहा, सर्व दाखवणार आहे थोडं थोडं जेवढं मला घेता येतील तेवढं. तर चला. आणि स्पेशली म्हणजे आम्ही ह्या कार्यक्रमाचा म्हणजे कथा ऐकण्यासाठी गेलो ते माझ्या सासूबाईंसाठी, कारण की आम्हाला शिवमहापुराण कथेबद्दल अगोदर माहिती नव्हतं, तर त्यांना गावाकडे माहिती झालं, त्यांनीच आम्हाला त्याच्याबरोबर माहिती सांगितली. आणि त्यांची खूप इच्छा होती की त्यांनी पंडालमध्ये जाऊन कथा ऐकण्याची, तर त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्याच्यामुळे आम्ही पण खूप खुश होतो, कारण कारण की त्या खुश होत्या, त्या खुश तर आम्ही खुश. तर खूप छान वाटत होतं तिथे जाऊन गेल्याच्या नंतर एक वेगळंच फिलिंग होतं. तुम्हालाही कोणाला चान्स भेटला तर नक्की जा.
अपनी तरफ से व्यासपीठ पर नमन करते हुए हम सबके प्रिय, हम सबके लाडले ठाकुर कन्नू जी महाराज के चरणों में नमन करते हुए, परम श्रद्धेय परम आदरणीय विश्वविख्यात पूज्य गुरुदेव के पावन चरणों में नमन करते हुए और आप सभी श्री भक्तों के चरणों में नमन करते हुए सुंदर आज कथा के प्रथम दिवस में हम सभी प्रवेश करेंगे। उससे पहले मैं पूज्य गुरुदेव के सम्मान के लिए मंच पर बुलाना चाहूंगा आदरणीय मंत्री महोदय श्री चंद्रकांत।
हम तो बाबा के भरोसे चलते हैं, हम तो बाबा के भरोसे। ये दुनिया वाले जलते हैं, ये दुनिया वाले जलते हैं, ये दुनिया हम तो बाबा के भरोसे चलते हैं, भोले बाबा के। कथा बहुत होती रहती है, ऐसी कोई कथा से जाने से क्या फायदा। नहीं, हमने सुना है जो पंडाल में बैठकर दो क्षण की भी कथा सुनता, जो मांगता वो मिलेगा। पति हंसने लगे, कहने लगे ऐसा नहीं होगा, आप हमें लेकर तो चलो। वो नहीं माने, हमारी कथा वहां की छूटी। संभाजी नगर में कथा हुई, तब हमने हमारे पति से कहा हमें एक एक दिन की कथा आधे घंटे की सुनने दो, हम बाबा से प्रार्थना करेंगे, जो बाबा से मांगता है ना पंडाल में उसको वो मिलता है। पति हंसकर बोले ऐसा होता है? कभी नहीं हो सकता। कहे आप हमें लेकर तो चलो। एक दिन की कथा हमने पंडाल में बैठकर श्रवण करी और बाबा से प्रार्थना करा। हमारे पति से पूछा तुम बोलो क्या चाहिए? वो कहते हैं बाबा सुनते हैं? हाँ। कथा के पंडाल में सुनते हैं? हाँ। क्या मुझे थानेदार बना सकते हैं? क्यों नहीं बना सकते, बाबा है वो, सब सुनता है। बाबा से प्रार्थना करी। फिर हमने भी हमारे पति से कहा याद रखना महाराष्ट्र में कहीं पर भी कथा होगी तो हमको लेकर जाना है। तो हम बाबा से प्रार्थना करते थे और मेरे बाबा से मैंने प्रार्थना करी, कथा श्रवण करी और बाबा की कृपा से मेरे पति थानेदार बन गए। इसलिए मैं बाबा की कथा को श्रवण करने के लिए यहाँ बैठी हूँ। शिव तत्व की प्राप्ति। बैठिए बहन। हर हर महादेव।
महादेव.
शिव की शिव को बना ले, शिव का शिवालय, मन को बना ले,
मम्मीचा व्हिडिओ कर का तिकडे, तर लांबून येते ना,
बना ले तू शिव का शिवाला,
डबल नाही ना.
संग में चलेगा तेरे वो डमरू वाला, संग में चलेगा तेरे वो डमरू वाला, ओ संग में चलेगा तेरे वो डमरू वाला।
शिव नाम होठों पे चढ़ गया रे, शिव नाम होठों पे चढ़ गया रे।
सो फ्रेंड्स, कालचा ब्लॉग आपण काही एंड केलेला नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आज एंड करूया. कारण की काल शिवपूर तुम्ही पाहिलंच, मी शिवपुराण महा कथेला गेलेली. शिवपुराणची कथा सांगवीमध्ये पुण्यामध्ये पी डब्ल्यू डी ह्या ग्राउंडवरती आहे चालू आणि खूप गर्दी तिथे. तुम्ही जर जायचा विचार करत असाल तरी नक्कीच जा, कारण की एकदा का होईना पंडालमध्ये बसून कथा ऐकलेली खूप चांगली असते. माझ्या सासूबाई स्पेशली त्याच्यासाठी गावावरनं इकडे आले, तर त्यांनाच घेऊन आम्ही तिकडे गेलेलो. तर छान भारी वाटलं, तो दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल होता आणि मस्त होतं. आणि येताना काय, जाताना कसं असतं, सगळेजण आहेत ना सकाळी सात वाजल्यापासून आठ वाजल्यापासून जातात, कथा दोनला चालू होते. तर मग येताना काय होतं, सगळे सोबतच निघतात, त्याच्यामुळे येताना खूप गर्दी होती. जाताना एवढी गर्दी वगैरे नसते, काय वाटत नाही आहे, जायला भेटतं काही पण, बस भेटतात, ॲटो वगैरे काय पण. येताना एवढं बस पण फुल असतात, रिक्षावाले पण खूप त्याचे ते पण अवेलेबल नसतात त्या टायमिंगला ना, तुम्हाला लेट होऊ शकतं. त्याच्यानुसार तुम्ही जा, तुमचे सगळे कामं किंवा तुमचे मुलं बाळं असेल त्यांना सगळ्यांना हँडल करून तुम्ही जाऊ शकता त्याचा विचार करून. आणि तुमच्याकडे प्रायव्हेट गाडी असेल तर तिकडे पार्किंगसाठी वगैरे पण जागा आहे, पण थोडंसं हेच ना गर्दीमुळे वगैरे हे ते प्रॉब्लेम येतात, तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही जाऊ शकता. तर नक्कीच जा, कारण की पुण्यामध्ये आले असा एक मौका आपल्याला कधी भेटणार नाही आहे. लोकं खूप दूर दूर जातात आणि त्याच्यामुळं मी पण हा आणि मी आज रोज गेले असते, मला काहीही प्रॉब्लेम नव्हता. पण माझं हॉस्पिटल चालू आहे आणि माझ्या हॉस्पिटलचा आणि तो टायमिंग एकच आहे, त्याच्यामुळं मला काही जमत नाही आहे जायला. आता सेकंड डे होता आज, पण मला आता काही जमलं नाही जायला, तरी पण काय नाही, आज एक वाजता कथा चालू होणार होती, पण ठीक आहे, मी घरी ती ऐकणार आहे टी व्हीवरती, तर तुम्ही यूट्यूब आणि फेसबुकवरती पण लाईव्ह ऐकू शकता ती कथा. आणि करा, एकदा आपण महादेवाची एकदा मनातून सेवा करायला लागलो तर आपल्या पूर्ण इच्छा खरंच आपल्या पूर्ण इच्छा पूर्ण होतात, म्हणजे सर्व इच्छा पूर्ण होतात असं मला बोलायचं आहे. तर चला, एनिवेज, तर आता हा आपला ब्लॉग इथे संपूया. तर भेटूया नंतर उद्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत बाय.